नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. केंद्रीय अर्थसंकल्प 1 फेब्रुवारीला सादर होणार हे आता निश्चित झाला आहे. अर्थसंकल्प सादर करण्याची तारीख बदलण्यात यावी अशी मागणी करणारी याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. त्यामुळे 1 फेब्रुवारी या नियोजित तारखेलाच अर्थसंकल्प सादर करण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. अर्थसंकल्प सादर करण्याचा विधानसभा निवडणुकांवर कोणताही परिणाम होणार नाही असं सांगून न्यायालयानं ही याचिका फेटाळली. 5 राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पाचं सादरीकरण लांबणीवर टाकावं अशी मागणी या याचिकेत करण्यात आली होती. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज आपल्या पक्षाचा वचननामा जाहीर केला. भाजपाबरोबर युतीबाबत बोलणी सुरूच असून युती झालीच तर चांगल्या गोष्टींचा वचननाम्यात आम्ही समावेश करू असंही त्यांनी सांगितलं. सर्व महापालिकांवर भगवा झेंडाच फडकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. वाहतूक कोंडीचा सामना करणाऱ्या मुंबईकरांसाठी नरिमन पॉईंट ते दहिसरपर्यंत नियोजित कोस्टल रोड पूर्ण करणार असं वचननाम्यात म्हटलं आहे. 500 चौरस फुटापर्यंतच्या सर्व सदनिकांना मालमत्ता कर माफ, 500 ते 700 फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता करात सवलत, महापालिकेच्या शाळेतून शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना भविष्यात महापालिका सेवेतल्या नोकरीत प्राधान्य, कौशल्य विकास आणि व्यवसायाभिमुख शिक्षणाला चालना, मुलींवरचे वाढते हल्ले लक्षात घेऊन महापालिका शाळांमध्ये आत्मरक्षण प्रशिक्षण केंद्र, तरुणांसाठी ई वाचनालय अशा तरुणांसाठी आणि स्त्रियांसाठीच्या योजनांचा या वचननाम्यात समावेश आहे. देशाच्या स्वातंत्र्याची गाथा सांगणारं स्वातंत्र्य समर स्मृती दालन शहरात उभारणार, मुंबई शहराचं सौंदर्य वाढवण्यासाठी सर्व उद्यानांची पुनर्रचना करून नवीन उद्यानं निर्माण करणार, मैदानांची उभारणी, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, याबरोबरच नागरिकांच्या आरोग्यासाठी बाळासाहेब ठाकरे आरोग्य कवच योजना आणि गोवंडी इथं शताब्दी रुग्णालयात वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. एकाच वेळी जास्तीत जास्त रुग्णांना आरोग्यसेवा मिळावी यासाठी बहुरुग्णवाहिका सुरू करणार, जनतेला माफक दरात औषधं उपलब्ध व्हावीत यासाठी मुंबई महानगरपालिका रुग्णालय जेनेरिक औषध दुकानांना परवाने देणार, मुंबईकरांना 24 तास पाणीपुरवठ्यासाठी गारगाई आणि पिंजारे प्रकल्प प्राधान्याने मार्गी लावणार, जुन्या विहिरी पुनर्जीवित करून वापरात आणणार, सार्वजनिक स्वच्छतागृहांची संख्या वाढवणार, तसंच मुंबईला भेडसावणाऱ्या कचऱ्याच्या समस्येसाठी देवनार इथं कचरा प्रक्रिया प्रकल्प उभारणार असल्याचंही शिवसेनेनं आपल्या वचननाम्यात म्हटलं आहे. सेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं औचित्य साधून हा वचननामा आज जाहीर करण्यात आला. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाच्या महासंचालकांची आठवडाभरात नियुक्ती करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज केंद्र सरकारला दिले. आयोगाच्या सदस्यांची 4 आठवड्यात नियुक्ती करा असंही सरन्यायाधीश जे.एस. खेहर यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं सरकारला सांगितलं आहे. या नियुक्त्या का करण्यात येत नाही अशी विचारणा करत यासाठी एवढा काळ आम्ही देणार नाही असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे.
अंमली पदार्थांच्या तस्करीला आळा घालण्यासाठी कायदा तयार करण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारकडून प्रतिसाद मागवला आहे. अतिरिक्त महाधिवक्ता मणिंदर सिंग यांनी यासंदर्भात माहिती घेऊन 3 आठवड्यात प्रतिसाद द्यावा असं न्यायालयानं म्हटलं आहे. विमुद्रीकरणानंतर हाती घेतलेल्या विकास कार्यक्रमांमुळे संपत्तीचं न्याय्य वाटप शक्य असल्याचं व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. डिजिटल अर्थव्यवस्था, विमुद्रीकरण आणि स्मार्ट सिटी संदर्भात सरकारनं उचललेल्या पावलांबाबत माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी प्रशंसा केली आहे. जिओस्पटल अर्थात भूस्थानिक जागतिक मंचाच्या हैदराबाद इथं आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. जिओस्पटल देशाच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान देण्याबरोबरच उत्तम प्रशासनासाठी उपयुक्त ठरेल असंही नायडू यावेळी म्हणाले. डोंबिवली इथं येत्या 3 ते 5 फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात विविध विषयांवरील परिसंवाद, कविसंमेलनं, बालमेळावा तसंच आगरी कलाकारांनी सादर केलेला आगरी घेत भरारी आदी कार्यक्रम होणार आहेत. आयोजकांतर्फे आज ही माहिती देण्यात आली. डॉक्टर अक्षयकुमार काळे संमेलनाचं अध्यक्षपद भूषवणार आहेत. साहित्य संमेलन अध्यक्षांच्या भाषणावरही चर्चा होणार आहे. साहित्याच्या प्रसारासाठी माध्यमं काय करतात, मराठी भाषेचे मारेकरी आपणच तसंच स्त्रियांची स्थिती आदी परिसंवाद रंगण्याचीही अपेक्षा आहे. साहित्य संमेलनात प्रथमच गझल कट्टाही सादर होणार आहे. प्रख्यात व्यंगचित्रकार, सत्ताकारणी, झंझावाती वक्ते अशी ओळख असणाऱ्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज 91वी जयंती. व्यंगचित्रांच्या माध्यमातून जनजागृती करणाऱ्या मार्मिक या पहिल्या मराठी साप्ताहिकाची त्यांनी निर्मिती केली. महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी शिवसेनेची स्थापना केली. भेदक लेखन, व्यंगचित्रकाराची तिरकस नजर आणि हिंदुत्वाच्या मुद्द्याबाबत रोखठोक विचार अशीच बाळासाहेबांची ओळख होती. झुणका भाकर केंद्र, झोपडपट्टीवासियांना घरं, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग, वृद्धाश्रमांची साखळी, मराठीच्या वापराबद्दल आग्रह असे अनेक बदल बाळासाहेबांनी घडवून आणले. स्वतः कोणतंही पद न भूषवता सत्ताकारण करणाऱ्या महाराष्ट्राच्या राजकारणावर खोल ठसा उमटवणाऱ्या या लोकनेत्याच्या जयंतीनिमित्त त्याला अभिवादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दिलेल्या आपल्या संदेशात त्यांच्या स्मृतींना उजाळा दिला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.